जवळचा चित्रपट वाटेल हा सगळ्यांना.
फर्स्ट ऑडिशन कमीत कमी मिलिंद सरांनी माझ्याकडून 50 वेजमध्ये घेतलं.
पण मराठी प्रेक्षकांनी ना ते गाणं एकदम खूप छानपणे एक्सेप्ट केलंय.
अशी मोठी मोठी नावं जेव्हा येतात ना, तेव्हा खूप दडपण पण येतं, पण तितकंच ओव्हरवेल्मिंगली हॅपी पण वाटतं.
या पिक्चरमधनं तुम्हाला एंटरटेनमेंट मिळेल, कॉमेडी मिळेल.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. नवा कोरा Shree Ganesha हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि माझ्यासोबत मेघा आहे. मेघा, खूप खूप स्वागत आहे तुझं. एकंदरीत छान दिसते आणि आता जस्ट तुझ्या को ॲक्टरकडनं तुला कॉम्प्लिमेंट आली, कोरियन दिसते. तर मला सुरुवातच इथून करायची आहे की स्किन केअर रुटीन काय आहे तुझं?
स्किन केअर रुटीन ही अंधश्रद्धा आहे. <laughs> जोपर्यंत तुम्ही हेल्थची काळजी घेत नाही, भरपूर पाणी पित नाही, तोपर्यंत तुमच्या स्किन केअर तुमच्यासाठी काही करणार नाही आहे, फक्त पैसे वाया घालवणार आहे. सो जे फ्रीमध्ये मिळतं, जे की पाणी आहे, <laughs> ते खूप प्या. त्यानंतर जर तुम्ही स्किन केअर केलं तर ते चेरी ऑन the topping आहे.
कमाल. म्हणजे पाणी पित राहा, थंडी आहे पण तरी पाणी पित राहा.
That's what I follow.
आणि आम्ही पुण्यात सध्या टेरेसवर इंटरव्ह्यू करतोय, तर आमचे हातपाय वेगळे थरथर करतात, ती वेगळी गोष्ट आहे. एकंदरीत श्री गणेशामध्ये दिसते छान, काय भूमिका आहे आणि कशी भूमिका तुझ्यापर्यंत आली?
ओके, सो आधी मी सांगते की भूमिका कशी आली. मी by profession international tour manager आहे, ट्रॅव्हल इंडस्ट्रीमध्ये आहे आणि पॅन्डेमिकमध्ये ट्रॅव्हल इंडस्ट्री ही सगळ्यात आत्मनिर्भर होती. सो मला काहीतरी करायचं आहे. आपापल्या कॅलिबरनुसार सगळेच काही ना काही सेकंड ऑप्शन शोधत होते. सो मीही शोधत होती, तेव्हा मी मॉडेलिंगकडे वळाली. मग हळूहळू त्यातून प्रोफाईल सर्क्युलेट होत होत ती ॲक्टिंगकडे गेली. मग मी थोडेफार थिएटर स्कूल टाईममध्ये केले होते. सो त्याचीही मला हेल्प झाली आणि मग समहाव इथपर्यंत ही प्रोफाईल पोहोचली आणि मला प्रोडक्शन हाऊसमधून कॉल आला की असं असं आहे. सो मला माहीत होतं की नाही होणार आहे असं <laughs> असतं ना गं, पहिला कॉलमध्ये कोणाचं होतं गट फिलिंग.
गट फिलिंग. हां.
पण मी आधी ऑडिशन दिलं आणि Milind sir is actually someone जे स्किल्स सगळ्यात शेवटी बघत असतील असं मला वाटतं, कारण त्यांना त्यांच्या डिरेक्शनवर खूप विश्वास आहे की मला जे हवंय ते मी आर्टिस्टकडून काढून घेईल. सो त्यांनी मला असं म्हटलं की तुझी तयारी कितपत आहे, मेहनत करायची, वेळ द्यायची कितपत तयारी आहे, तुला शिकायचं आहे कितपत, असं नाही आहे ना की तुला फक्त दिसायचं आहे असं तसं.
हम्म.
म्हणलं नाही. आणि मग मिलिंद सरांनी खूप सारे, I think me first audition कमीत कमी मिलिंद सरांनी माझ्याकडून 50 वेजमध्ये घेतलं की हे जे 4 वाक्य आहेत हेच तू मला 50 वेजमध्ये करून पाठव. आणि मग त्यात त्यांना कळलं की ओके, ही करू शकते. आणि that's how he said की ठीक आहे, आपण करूया हा फिल्म पुढे. आणि त्यानंतर एक्सपिरियन्स वॉज अमेझिंग ॲक्च्युली, कारण फर्स्टच लीडवाली भूमिका आणि त्यामध्ये शशांक शेंडे, प्रथमेश परब, संजय नार्वेकर अशी मोठी मोठी नावं जेव्हा येतात ना, तेव्हा खूप दडपण पण येतं, पण तितकंच ओव्हरवेल्मिंगली हॅपी पण वाटतं.
हम्म.
सो सुंदर अनुभव होता, शिकायला खूप मिळालं. मी नवीन असल्यामुळे माझ्याकडे देण्यासारखं खूप नाही आहे, पण घेण्यासारखं खूप काही आहे. आणि हे जी 4-5 जणं होती ती भरभरून देत असतात. They are like open books. म्हणजे आता जर शशांक सरांचा पण तू इंटरव्ह्यू घेतलास तर तू बघशील की ते असं गुलदस्त्यात काही ठेवत नाहीत.
हम्म.
त्यांना जर कळलं की ह्या सीनमध्ये मेघाने जर असं केलं तर ती अजून छान दिसेल.
हां, सगळं बोलतात.
कदाचित मी दिसणारही नाही, पण ती अजून छान दिसेल, तर ते करतात तसं. आणि that really helps. आपला कॉन्फिडन्स बूस्ट होतो.
हं, हं, हं.
सो हां, खूप सुंदर अनुभव.
कमाल, कमाल. माझ्यासोबत त्या चित्रपटातली कलाकार आहे. खूप खूप स्वागत आहे तुझं. एकंदरीत काय सांगशील चित्रपटाबद्दल?
चित्रपटाबद्दल विचारशील तर जवळचा चित्रपट वाटेल हा सगळ्यांना. कारण आपल्या पॅरेंट्सच्या, आपल्या आईबाबांच्या रिलेशनबद्दल किंवा प्रेमाच्या रिलेशनबद्दल तो आहे. ते आत्ता काही टाईममध्ये आपल्याला असं वाटतं की कमी झालं आहे किंवा आपण खूप प्रॅक्टिकल झालो. तर थोडी इमोशनल साईड अजूनही राहू दे आपल्यात. हे एक वेकअप कॉल आहे आपल्यासाठी. त्यासाठी हा चित्रपट खूप जवळचा आहे.
कमाल. चित्रपटात तुझं काम काय आहे? तू नक्की हा चित्रपट तुझ्यापर्यंत कसा आला आणि पुढे काय तुझ्या
चित्रपटामध्ये मी गाणं केलं आहे, आली मधुबाला. कमाल गाणं आहे आणि ॲक्च्युली ते आयटम सॉन्गमध्ये पण मोडत नाही, एकदम मराठमोळं गाणं आहे. आणि आताच्या टायमाला कसं ट्रोलिंग फार असतं गाण्याबद्दल की हे असं आहे, ते तसं आहे. पण मराठी प्रेक्षकांनी ना ते गाणं एकदम खूप छानपणे ॲक्सेप्ट केलं आहे आणि खूप पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे त्या सगळ्या गोष्टीचा. याचा आनंद आहे मला, कारण माझंही फर्स्टच गाणं आहे फ्रंट कॅमेराला. आणि मी खूप वर्ष ॲज अ कोरिओग्राफर काम केले. गणेशाचार्यांजीसोबत काम केलं आहे, राहुल ठोंबरेजींसोबत काम केलं आहे, बरेच वर्ष काम केलं आहे. एक 9 एक वर्ष झाले असतील. तर मी बिहाइंड the camera काम केलं आहे. तर आपल्याला नेहमी वाटतं की आपण पडद्यावर दिसावं, कारण आपण जेव्हा आपण आर्टिस्टला शिकवतो तेव्हा नेहमी आपल्याला असं वाटतं की अरे असं नाही, असं व्हायला पाहिजे, तसं व्हायला पाहिजे.
हं, हं. दिसायला पाहिजे मोठ्या पडद्यावर.
तर हा एक चान्स होता ज्यांनी मला मिळालं पडद्यावर काम करायला मिलिंद सरांमुळे. मिलिंद सरांनी 6 वर्षापूर्वी मला सांगितलेलं, त्यांच्याच एक गाण्याचं असिस्टंट कोरिओग्राफर करत होती मी आणि तेव्हा त्यांना मला परफॉर्मन्स खूप आवडला. तर त्यांनी मला प्रॉमिस केलं, म्हणजे असं रँडमली सांगितलं, एक रिहर्सल दिली आहे मी आणि त्याच्यानंतर ते डायरेक्ट उठले चेअरवरून आणि बोलले आपण एकत्र काम नक्की करू हां, असं बोलले मला. आणि मी असं चाइल्डिश नेचरने मी विसरले. मी बोलले हां हां सर thank you.
हं.
आणि आता फार मोठे लोकं बोलून जातात पण विसरून जातात, पण आपण काय बोलू शकतो, he is man of his words.
हं, हं.
आणि 6 वर्षानंतरही त्यांनी लक्षात ठेवलं ही गोष्ट आणि मला मधुबालासाठी विचारलं तेव्हासुद्धा मला सरप्रायझिंग होतं फार. आणि मधुबालासाठी तर रेडी होती मी, बोलली येस आपल्याला करायचं आहे.
हं.
आणि छान झाला एक्सपिरियन्स, शूटिंग पण खूप सुरळीत झाली, छान झालं.
कमाल.